नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज रविवार आहे, त्यामुळे आज कुठल्या गंभीर विषयावर व्हिडिओ न करता थोडंसं काहीतरी गंमत जम्मत जोक तुम्हाला सांगावा असं वाटलं आणि एक अचानक एक जोक आठवला, तो सांगायचा आहे आणि तो जोक का आठवला, आत्ता कुठल्या संदर्भात आठवला तेही तुम्हाला सांगायचं आहे. तर आज त्याच विषयावर मी बोलणार आहे. नमस्कार, मी आहे राधिका अश्विन अघोर आणि आपण बघताय Ghanghor. मित्रमैत्रिणींनो, आपल्या लहानपणी सरदारजींचे जोक आपण सगळ्यांनी ऐकले आहे, सांगितले आहे, शाळेमध्ये आठवत असेल सरदारजींच्या जोकची अशी सिरीजच्या सिरीज आपण सांगायचो. म्हणजे दोन सरदारजी चेस खेळत होते, मग आणखी दोन आले आणि ते म्हणाले की आपण डबल्स खेळू वगैरे. सगळ्यांना तुम्हाला हे आपल्या पिढीला हे जोक्स आठवत असतील. आता बंद झाले ते. आणखी एक त्यातली सिरीज होती ती म्हणजे संता बंताची, ज्याच्यामध्ये संता बंता उल्लू बनाया अशीच त्या सिरीजचं हे होतं. म्हणजे त्या सिरीजमध्ये हे होते, जसं मुंगी हत्तीवाली सिरीज असते ना, तसे संता बंताची सिरीज होती. त्याच्यामध्ये काही जोक होते असे की एकदा संता आपल्या मित्राला बंताला सांगतो की मैंने ना आज बाल्टी को उल्लू बनाया. तर बंता विचारतो कैसे? तो मैंने क्या किया कि बाल्टी नल के नीचे रखी और नल शुरू ही नहीं किया. किंवा दुसरा जोक होता की मैंने ना आज इंडियन रेलवे को उल्लू बनाया. कैसे? तो मैंने तिकीट निकाला और मैं गया ही नहीं ट्रेन में. अशी ती जी उल्लू बनायावाली सिरीज होती, त्याच्यात काही ॲक्शन ओरिएंटेड होता, सरदारजी बुटाची लेस कशी बांधतील वगैरे वगैरे, त्या पण तुम्हाला आठवत असेल. तर ही उल्लू बनाया सिरीज मला आज अचानक आठवली. ती का आठवली ते तुम्हाला सांगते आता. की आता तुम्ही म्हणाल की हे लहानपणीचे जोक ठीक आहे, आता राधिका आता आपण तर मोठे झालो आहे, त्याच्यामुळे आता काय तू आम्हाला हे पानसट जोक सांगते. जोक चांगले आहे पण पानसट नाही आहेत. आपण मोठे झालो आहे, पण आपण जसे मोठे झालो आहे तसे काही काही लोक मोठे झालेलेच नाही आहे असं मला वाटायला लागलं. आणि त्याला कारण आहे. कारण काय, तर काँग्रेसचे जे ज्येष्ठ नेते आहेत जयराम रमेश, त्यांचं एक ट्विट मी वाचलं आणि मला हे सगळे जोक आठवले. काय आहे ते ट्विट? तर आता rahulgandhi यांनी अमेठीची निवड केली आहे, रायबरेलीची निवड केली आहे. इतकं सवयीचं झालं आहे ना, अमेठीची निवड केली आहे. तर त्यांनी रायबरेलीची निवड केली आहे, अमेठीची निवड केली नाही. याच्याबद्दल अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं, अनेकांच्या त्याच्यावर प्रतिक्रिया आल्या आणि त्या सगळ्या प्रतिक्रियांना उत्तर म्हणून जयराम रमेश यांनी एक ट्विट केलं.
त्या ट्विटमध्ये त्यांनी हे सगळे कारणं सांगितले आहेत की आम्ही का अमेठीची निवड केली आणि का प्रियंका गांधी उभ्या राहत नाही आहेत वगैरे वगैरे. त्याच्यासोबतच त्यांनी स्मृती इराणीबद्दल सुद्धा, म्हणजे तंज कसना असं जे म्हणतात आहे ना, त्याच्यामुळे असं उपरोधिक त्यांनी स्मृती इराणींबद्दलही ते बोलले आहे की स्मृती इराणी यांचं कर्तृत्व काय, स्मृती इराणी यांची ओळख काय, त्यांचा क्लेम टू फेम काय, तर राहुल गांधी यांना त्यांनी हरवलं, हाच त्यांचा क्लेम टू फेम, हीच त्यांची ओळख. तर आम्ही आता काय केलं, त्यांना ही ओळख मिळू नये, त्यांना हा हे म्हणून आम्ही राहुल गांधींना उभंच नाही केलं. कळलं आता उल्लू बनाया? अरे हो, उल्लू बनाया, पर किसको? म्हणजे राहुल गांधीच नसतील तर आता त्यांना म्हणजे स्मृती इराणी यांना राहुल गांधी यांचा पराभव करण्याचा आनंद मिळू नये म्हणून आम्ही राहुल गांधींना अमेठीमधून उभंच नाही केलं. ना रहेगे राहुल गांधी जी और ना जीत की खुशी मना पाएगी स्मृति जी, न रहेगा बास न बजेगी बासुरी, असं आहे ते, आहे ना. म्हणून मला हा सरदारजीचा जोक आठवला. म्हणजे अमेठीतून त्यांनी, बरं आता ही गोष्ट आहे ना मित्रांनो, ही इथेच संपत नाही. ते पुढे काय म्हणतात की स्मृति ईरानी को तो हमारा कोई सामान्य कार्यकर्ता भी हरा सकता है और यही संदेश हमने यही देने के लिए हमने amethi से KL Sharma ji को उतारा है. आता KL Sharma हमारा सामान्य कार्यकर्ता ही उनको हराने के लिए काफ़ी है. आता मला सांगा, जर KL Sharma आणि स्मृती इराणी यांच्यात लढत झाली आणि शर्मा यांनी स्मृती इराणीला लढवलं, यांना हरवलं तर काय होईल? म्हणजे स्मृती इराणी तर निवडणुकीत उभे आहेत, हरतात माणसं निवडणुकीत किंवा जिंकतात, तर त्या दोन्ही गोष्टींच्या तयारीनीच माणूस उभा असतो, त्याच्यामुळे त्या पराभव पचवतील. पण इज्जत कोणाची जाईल? KL Sharma जर जिंकले तर त्यात इज्जत काँग्रेसमध्ये कोणाची जाईल मित्रांनो? म्हणजे ज्यांना काँग्रेसचे युवराज हरवू शकले नाही, ज्यांनी काँग्रेसच्या युवराजांचा पराभव केला त्यांना KL Sharma हरवतात. म्हणजे मग काँग्रेसमध्ये मोठं कोण? KL Sharma, युवराज नाही. जे तुमच्या पंतप्रधान पदाचे उमेदवार आहे ते एवढे वीक आहेत की ते त्यांच्यासमोर लढूही शकत नाही आणि KL Sharma जिंकतात. म्हणजे KL Sharma जिंकायला हवेत का हरायला हवे? म्हणजे इज्जत ठेवायची असेल, इथे स्मृती इराणींचा संबंध नाही आहे, इथे तुमच्या राहुल गांधींचीच इज्जत जाण्याचा धोका आहे साहेब. त्याच्यामुळे तुम्ही उल्लू बनाया तो किसको बनाया, इसके बारे में जरूर सोचना चाहिए. असं असतं निवडणुकीत अनेकदा खूप तुल्यबळ पहिल्या फळीचे जे नेते असतात ते एकमेकांसमोर उभे राहत नाही, हा एक साधारण संकेत असतो. म्हणजे आदित्य ठाकरे वगैरे जेव्हा असं आव्हान देतात मुख्यमंत्र्यांनी माझ्यासमोर लढून दाखवावं वरळीतून आणि जिंकून दाखवावं वगैरे वगैरे किंवा ठाण्यातून, ते सगळं बोलायला ठीक असतं, पण अशी लढत साधारण होत नाही. जो नेता जिंकणार आहे याची खात्री असते त्याच्यासमोर दुसरीकडे खूप तगडा कॅन्डिडेट दिला जात नाही, त्यांना तो एक वॉकओव्हर दिला जातो असं म्हणता येईल. पण smritiirani यांनी मागची 2 निवडणुकांमध्ये rahulgandhi यांना हरवायच्या निश्चयानेच त्या उतरल्या होत्या. 2014मध्ये जेव्हा त्या पराभूत झाल्या त्यानंतर त्यांनी पुढची 5 वर्ष मंत्री असताना सुद्धा तिथे amethi मध्ये इन्व्हेस्टमेंट केली, मेहनत केली आणि तिथे जाऊन जाऊन आपला बेस पक्का करून 2019ला त्या पूर्ण तयारीने उभ्या राहिल्या आणि त्यांनी राहुल गांधींना हरवलं. पण ती निवडणूकही त्यांच्यासाठी सोपी नव्हती, नेक टू नेक फाईट होती आणि शेवटपर्यंत माहीत नव्हतं की काय होईल. आता यावेळी 2024मध्ये माझी जी माहिती आहे उत्तर प्रदेशातल्या राजकारणाबद्दल त्याच्यावरनं मला असं कळलं होतं की आजही ती नेक टू नेक फाईटच होती. आजही स्मृती इराणींसाठी राहुल गांधींचा पराभव करणं सोपं नव्हतं, कठीणच जाणार होतं त्यांना. पण तरीही त्या मैदानात उतरल्या होत्या. जसं त्यांनी केलं तसं 19 ते 24 या 5 वर्षात rahulgandhi यांनी जर तिथून तयारी केली असती, पुन्हा आपला बेस पक्का केला असता, तिथे जात राहिले असते, तर आपला पारंपरिक मतदारसंघ खेचून स्वतःकडे परत आणणं हे त्यांना शक्य नव्हतं असं नाही, करता आलं असतं, पण त्यांनी ते केलं नाही. त्यांनी 5 वर्ष काहीच तयारी केली नाही आणि आता शेवटच्या क्षणी रडारड केली. म्हणजे त्यांनी जर चांगली फाईट जरी दिली असती तर केवळ amethi च नाही तर उत्तर प्रदेश किंवा देशभरातल्या काँग्रेस कार्यकर्त्यांचं मनोबल उंचावलं असतं की आपला नेता लढतोय, याच्याबद्दल मी काल बोललीच आहे. पण त्यांनी ते केलं नाही. शिवाय कोणाला उमेदवारी मिळणार याचा शेवटच्या क्षणापर्यंत घोळ घातला आणि आता ह्या सगळं केलं. तर या एका पाठोपाठ एक राजकीय चुका काँग्रेसनी केल्या, ही तयारी न करणं, लढा न देणं वगैरे. पण आता केल्या तर ठीक, रायबरेलीहून उभे राहिले, शांत बसावं ना. लोकांच्या प्रतिक्रिया आल्याबरोबर त्याच्यावर प्रतिक्रिया देणं, त्याच्यावर ट्विट करणं, जयराम रमेश 4 पावलं पुढे जाऊन असं सगळं ट्विट करतात आणि आपल्या चुकांचं समर्थन करतात, त्यातूनही विनोद निर्मिती करतात. आणि म्हणूनच म्हणजे लहानपणी आपण जे सरदारजींचे जोक ऐकायचो ते सगळे काल्पनिक होते. बिचारे सज्जन दिलदार सरदारजी त्यात बदनाम झाले, त्यांनी कधी त्याचा राग नाही मानला. आता ते बंद झालेलं आहे, पण त्याच्यात ते जोक होते. पण आता आपण मोठे झाल्यावर असं दिसतो की असं प्रत्यक्ष परिस्थिती आहे, असे लोक आहेत, ते सरदार नाही आहेत आणि असे लोक प्रत्यक्ष आहे. असो, निवडणुकीच्या या सगळ्या गंभीर आणि भयंकर आरोप प्रत्यारोपांच्या सगळ्या याच्यामध्ये थोडीशी आपल्यासाठी एंटरटेनमेंट म्हणूनच रविवारी हा व्हिडिओ घेऊन आली. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Ghanghor चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.